मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मन. मंडळी, आजच्या व्हिडिओचं आपलं शीर्षक आहे नायक नहीं खलनायक है तू. मंडळी, एक पिक्चर आहे खलनायक आणि हा खलनायक पिक्चर खूप गाजलेला आहे आणि यामध्ये असणारा हिरो आणि त्या हिरोचे असणारा रोल आणि त्या असलेलं त्याचं गाणं हे जवळपास सर्वांनीच ऐकलेलं आहे असं मला वाटते. आता ही या गाण्याच्या ह्या ओळी ज्या आहेत ह्या ओळी मी जळगाव जामोद मतदारसंघाचे तब्बल 21 वर्षापासून असणारे आमदार संजय कुटे यांना लागू केलेली आहे. नायक नाही खलनायक है तू. म्हणजे मला म्हणायचं हे आहे की तू नायकही आहेस आणि खलनायकही आहेस. डॉक्टर संजय कुटे ही व्यक्ती नायकही आहे आणि खलनायकही आहे. नायक या दृष्टीने म्हणतो मंडळी मी, नायकाची जी भूमिका असते, आपला परिवार असेल, गाव असेल, गोत्र असतील, गणगोत असेल, मित्रपरिवार असेल, या सर्वांमध्ये त्याची भूमिका ही लोकप्रियतेची असते, नायकाची असते आणि सर्वांना न्याय देण्याची भूमिका असते. आणि त्यामुळे तो हे करत असताना जेव्हा त्याची न्यायप्रियता सिद्ध होते आणि न्यायप्रियता सिद्ध झाल्यानंतर त्याला नायक ही उपाधी लागते. माझ्या दृष्टीनं ही उपाधी मी तेव्हाच त्यांना लावून टाकलेली, कारण तब्बल 20 वर्षाची गोष्ट आहे, साधी बाब नाही. अगदी तरणा बांड असताना या तरुणाला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आणि तेव्हापासून आजपर्यंत मागं पाहण्याचं काम पडलं नाही. प्रचंड जातीवादी असणारा हा मतदारसंघ की विदर्भामध्ये किंवा राज्यात या मतदारसंघाला जातीवादी मतदारसंघ म्हणून जे काही बिरुद लागलं होतं ते संपूर्ण खोडून टाकण्याचं काम या डॉक्टर संजय कुटे यांनी केलं आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकाचा हा मुलगा राजकीय जीवनामध्ये येताना पहिल्यांदा पक्षाची थोडीशी जबाबदारी घेत घेत जेव्हा केव्हा विधानसभेचं बिरुद त्यांच्या नावाला लागलं आणि तेव्हापासून डॉक्टर संजय कुटेंना मागं पाहण्याचं काम पडलं नाही. मग साहजिकच त्यांच्या कार्यकाळात येणारी मग ते जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असतील, सहकार क्षेत्राच्या निवडणुका असतील, त्यामुळे राजकारण करता करता आपल्या वयाच्या जसजसं वय वाढत गेलं, जसजशी तरुणाई वाढत गेली, तस तसं या तरुणाचं जे वलय होतं जळगाव शहरामधलं, मित्र परिवार गोत्र सगळे सोयरे, यामध्ये सुद्धा तो संजू पहिल्यासारखाच राहिला. आणि राहता राहता आपण आमदार आहो, विधानसभेचा सदस्य, याचं कधीच भान या डॉक्टर संजय कुटेंना नाही राहिलं. आणि त्यामुळे एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व अशासारखं वागत गेलं की ज्यामुळे फार मोठा गोतावळा डॉक्टर संजय कुटेंच्या भोवती आला. अनेक विविध पक्षाचे राजकारणी, कट्टर राजकारणी हे सुद्धा संजय कुटे यांचे अत्यंत जवळचे निश्चित मित्र आहेत. आणि त्यामुळे आपला मित्र संजय कुटे आहे आणि संजय कुटेंच्या बाबतीत जे काही आता निर्णय त्यांना घ्यायचे आहेत त्यासाठी आपण त्याचा पक्ष पाहायचा नाही, आपण संजय कुटेलाच पाहायचा आहे. त्यामुळे अनेक विविध पक्षातील लोक हे संजय कुटे सोबत आजही आहेत, कालही होते आणि जेव्हापासून मित्र होते तेव्हापासून आहेत. आणि हे कायम ठेवत संजय कुटेंनी नगरपालिकेच्या निवडणुका ज्या काही असतील किंवा एक चांगलं राजकारण, परिपक्व राजकारणी मला म्हणता येईल, हे हळूहळू परिपक्वता या शिक्षकाच्या मुलामध्ये येत गेली आणि एक चांगला राजकारणी, स्टार प्रचारक म्हणून आज राज्यामध्ये त्यांचं नाव आहे. म्हणून मी संजय कुटे किंवा भारतीय जनता पक्षाचं कधीच हितचिंतक नाही, पण जे काही खरं आहे, सत्य आहे, चांगलं आहे ते कबूल केल्याशिवाय माझ्यासारख्यानं राहवत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये असताना सुद्धा मी भारतीय जनता पक्षाच्या दूर होतो. संघाचा विस्तारक असताना सुद्धा मी भारतीय जनता पक्षावर दूर होतो, कारण आमच्या काळात संघाच्या विस्तारकांची किंवा प्रचारकांची भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा कधीही संबंध येत नव्हता. त्यामुळे मला भारतीय जनता पक्षाबद्दल काही आपुलकी नाही, पण डॉक्टर संजय कुटे या नावाबद्दल मला खूप आपुलकी आहे. कारण कुटे यांचे वडील गुरुजी हे आमचे माझ्यासाठी वडील होते आणि तेव्हापासून गुरुजींचा संबंध आणि संजू जेव्हा या इलेक्शनमध्ये राजकारणामध्ये आले तेव्हापासून या माणसाची, या तरुणाची जी झेप पाहिली ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. मंडळी, हा मुद्दा यासाठी सांगायचा होता. खरं म्हणजे मला हे सांगायचं की नगरपालिकेची निवडणूक काल परवा आमच्या माजी नगराध्यक्ष जळगाव जामोदच्या डोबेताई यांचा मृत्यू झाला दुर्धर आजाराने आणि त्यामुळे त्यांच्या त्या मौतमध्ये जाण्याचा योग आला आणि अनेक गणमान्य लोक, प्रतिनिधी मान्यवर तिथं होते आणि त्यांच्याशी मग चर्चा करताना इकडले तिकडले विषय निघत असतानाच मी पत्रकार नात्याने काही नगरसेवक किंवा त्या नगरसेवकाचे जे काही वरिष्ठ आहेत त्यांना विचारलं की काय वाटेल तुम्हाला, काय परिस्थिती असेल तुमची, तुमच्या उमेदवारांची. तर संजय कुटे वगळता एकाही व्यक्तीने, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय कुटे वगळता इतर पक्षाच्या एकाही नेत्यांनी मला आमचे जे उमेदवार आहेत त्यापैकी इतके उमेदवार निवडून येतील किंवा हे शुअर निवडून येतील, हे अगदी बिलकुल निवडून येतील, इथे भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख एका उमेदवाराचा पराभव होईल असं एकानेही सांगण्याचं धाडस केलं नाही. मला तर नवल वाटलं मंडळी की काहीच आत्मविश्वास नाही विरोधकांना. उलट काहींच्या बाबतीत सांगितलं गेलं की एखादी काही व्यक्ती आहे की 2 नंबरवर राहतील, 3 नंबरवर राहतील, त्यांचं तर दानादान होईल असंही सांगलं गेलं. पण एक संजय कुटेंना जेव्हा मी विचारलं तर तेव्हा सांगितलं की आमच्या 21च्या 21ही जागा आम्ही घेऊ. जळगावच नाही, शेगाव शहरसुद्धा यावेळेस भारतीय जनता पक्षाचा तिथं नगराध्यक्ष असेल, इथंसुद्धा नगराध्यक्ष असेल, एवढा कॉन्फिडन्स. गोमीचा पाय तुटला म्हणजे गोम लंगडी होत नाही असं म्हणल्या जाते, ही म्हण आहे. तसंच संजय कुटेच्या बाबतीत झालं. पक्षाने दिलेल्या 2 उमेदवारांबद्दल काय ते ॲफिडेव्हिटच्या बाबतीत त्या वकिलाकडून काहीतरी झालं आणि त्यामुळे काही मंडळी न्यायालयात गेली आणि न्यायालयातून त्या 2 उमेदवारांना निवडणुकीतून बाद केलं गेलं. त्यामुळे साहजिकच मी जे म्हटलं त्याप्रमाणे गोमीचा पाय तुटला पण गोम लंगडी होत नाही मंडळी. आमदार संजय कुटे पुन्हा त्याहीपेक्षा उच्च दमाने जे काही आपले आहेत ते सर्व उमेदवार यांना संपूर्णतः हाताशी घेत पंखाखाली ठेवत त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान कसं होईल हा प्रयत्न केला. आणि एक वैशिष्ट्य मंडळी या निवडणुकीचं की भारतीय जनता पक्षाने पर्यायाने संजय कुटे यांनी जे काही उमेदवार यावेळी नगरपालिकेमध्ये दिले त्यामध्ये माझ्या उत्तम माहितीप्रमाणे 99% उमेदवार हे नवखे आहेत, नवीन चेहरे आहेत की ज्या अजून नगरपालिकेच्या शी त्यांचा संपर्क आला नाही, पण ते कधी काळी संजय कुटेंच्या निवडणुकीत असतील, विधान लोकसभेच्या निवडणुकीत असतील, त्यांनी पक्षाचं काम केलेलं आहे. त्यामुळे अशा कार्यकर्त्यांना मोठं केलं पाहिजे यासाठी म्हणून संपूर्णतः नवीन फळी भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी उभी केलेली आहे. तर विरोधकांमध्ये जर विचार जर केला तर काही तर नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, जे काही नगराध्यक्ष होते कधी कधी, काही उपाध्यक्ष होते ते कधी कधी, काही सभापती वगैरे होते विविध समित्यांवर, असे लोक पुन्हा पुन्हा उभे राहिले. त्यामुळे जळगाव जामोदच्या मतदारांनी याचाही विचार केलेला आहे मंडळी. तसंही लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात मंडळी, उगवत्या सूर्याला. डॉक्टर संजय कुटे यांचं जळगाव आणि शेगावमध्ये असलेल्या विकास कामाचा झंझावात आणि त्यांचं असलेलं इतक्या वर्षाचं आपलं सातत्यानं असणार त्या गावामध्ये असलेलं प्रेम, त्या गावामध्ये असणारा गोतावळा, यामुळे साहजिकच हे जे विरोधकांचे जे दोन तिसऱ्यांदा चौथ्यांदा दुसऱ्यांदा उभे राहिलेले उमेदवार आहेत, हे कशासाठी उभे राहिलेले आहेत हे मतदारांनी ओळखलेलं आहे. कारण काही मतदारांच्या प्रतिक्रिया सुद्धा मी घेतल्या, त्यामध्ये त्यांनी सांगितले की अहो हे दुसऱ्यांदा कशासाठी आले, यांना पहिल्या वेळेस समजलेलं आहे की नगरपालिकेमध्ये किती खाता येते, किती पेता येते, किती ओरबडता येते. त्यामुळे आता त्यांना संधी मिळाली, त्यामुळे आता पुन्हा त्यांनी आपलं उभं केलं, काहींनी आपल्या बायका उभ्या केल्या, काहींनी सुना उभ्या केल्या. त्यामुळे या उमेदवारांच्या बाबतीत सुद्धा प्रचंड नाराजी मतदारामध्ये होती आहे. याचा प्रत्यय निश्चितच निवडणुकीमध्ये आपला 21 तारखेला तुम्हाला सर्वांना येणार आहे. पण या बाबतीत काही असो, म्हणजे मी नायक म्हटलं, आता खलनायक का म्हणतो? कारण खलनायकाची भूमिका ही सुद्धा आपण पिक्चरमध्ये पाहतो मंडळी, की तो कशा पद्धतीने करतो, विरोधकाचा कसा बरोबर खतमा करायचा, जे स्वतःला फार मोठे समजतात त्यांचा कसा खतमा करायचा. तुम्हाला सर्वांना आठवत असेल, मागील 7-8 महिन्यापूर्वी पंकज देशमुख प्रकरणामध्ये डॉक्टर संजय कुटे यांना चांगल्या पद्धतीनं भरडल्या गेलेलं आहे. पंकज देशमुख यांच्या मृत्यूस कारणीभूत त्यांचे PA Nilesh Sharma आणि संजय कुटे हे जबाबदार आहेत, इथपर्यंतच्या वर्गणा झाल्या आणि यावर चौकशा, कारवाया आणि एक वातावरण बनवलं गेलं की ज्यामुळे संजय कुटे यांची राजकीय प्रतिमा मलिन होईल, निलेश शर्मांना कुठेतरी त्रास होईल, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये वातावरण निर्मित केलं. मोर्चे काढले गेले, SDO, collector, वरिष्ठांपर्यंत ही CBIची मागणी वगैरे मागण्या केल्या गेल्या आणि त्याच्यातूनही विरोधकांच्या हाती काहीच लागलं नाही, काहीच लागलं नाही. त्यामुळे त्यावेळेची भूमिका आणि त्याच्यातून निघून गेल्यामुळे मी संजय कुटेंना खलनायक म्हटलेलं आहे. त्यामुळे नायक बी तू, खलनायक बी तू. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये किंवा 21 तारखेच्या या निकालात आपल्याला बघायचं आहे की खऱ्या अर्थानं संजय कुटे बाजीगर आहेत आणि ते निश्चित दिसणार आहे असं मला वाटते. मंडळी, मी माझं आपलं मत व्यक्त केलं. तुम्हाला काय वाटते आपल्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट्समध्ये पाठवू शकता. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.